नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला रव्याचा डोसा बनवून दाखवणार आहे आणि रव्याचा डोसा प्रत्येकाला जमतच असं नाही, प्रत्येकजण चुका करतात, पण मी तुम्हाला एकदम परफेक्ट पद्धतीने परफेक्ट मापासह ही डोस्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि ह्याचं प्रेमिक्ससुद्धा तुम्हाला कसं बनवायचं ते सुद्धा सांगणार आहे. तर सर्वात प्रथम एक मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बारीक किंवा जाड रवा एक मोठी वाटी घ्यायची आहे. आता ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर पाव किलो इतकं हे रवा आहे. तुम्ही वाटलंच तर नुसत्या रव्याचा सुद्धा हा डोसा बनवू शकता, पण नुसत्या रव्याचा डोसा बनवला तर तो डोसा थोडासा कोरडा लागेल खाताना. त्यासाठी आपल्याला इथे दोन चमचे गव्हाचं पीठ वापरायचं आहे. गव्हाचं पीठ वापरल्याने टेक्स्चर चांगलं येतं आणि बॅटर आपलं एकदम गुळगुळीत होतं. फक्त रवाच वापरू नका, त्यासोबत गव्हाचं पीठ वापरायचंच आहे. आता या दोन्ही जिन्नसाबरोबर आपल्याला एक जिन्नस असा वापरायचा आहे, त्यामुळे रव्याचा डोसा एकदम चविष्ट व्हायला पाहिजे. त्यासाठी मी इथे एक चमचा चण्याचं पीठ वापरत आहे, म्हणजेच की बेसन वापरत आहे, आणि सोबतच एक चमचा साखर. आता साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का, साखर नाही वापरलं तरी चालेल, पण साखर का वापरायची आहे, डोशाला मस्त रंग येतो त्यासाठी साखर वापरायचं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर अगोदर आपण याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. संपूर्ण जिन्नस एकजीव सुद्धा चांगल्या प्रकारे होणार. आता इथे आपण पाहू शकता सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा केलेला आहे आणि रवा आणखीन बारीक झालेला आहे. हे पहा, एखाद्या पिठाप्रमाणे. आता तुम्हाला ह्याला मिक्सरमध्ये नाही वाटायचं तरी काही हरकत नाही, तुम्ही जाड रवा नाही वापरायचं, बारीक रवा वापरायचं, एखाद्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं. पण त्यामध्ये जास्त वेळ लागतो, कारण की त्यामध्ये सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव होत नाही, म्हणजे एका भांड्यामध्ये. आणि तुम्हाला हेच पीठ प्रीमिक्स म्हणून वापरायचं आहे. तुम्हाला अर्धा किलो प्रमाणामध्ये प्रीमिक्स बनवायचं असेल तर अर्धा किलो रवा वापरायचा आहे. अर्धा किलोसाठी तुम्हाला चार चमचे गव्हाचं पीठ व दोन ते अडीच चमचे बेसन वापरायचं आहे आणि दोन चमचे साखर वापरायची आहे आणि चवीनुसार मीठ सुद्धा वापरायचं आहे. मग महिनाभर काय, दोन महिने सुद्धा तुम्ही ह्याला आरामात बंद डब्यामध्ये टिकवून जेव्हा तुमचं मन करेल डोसा बनवायचा असेल फटाफट हा नाश्ता तुम्ही बनवून खाऊ शकता. आता ह्या पिठाला जास्त आपल्याला आंबवत बसायचं नाही, म्हणजे चार तास पाच तास आपल्याला ह्या पिठाला आंबवण्यासाठी ठेवायचं नाही. त्यासाठी काय करायचं, आपल्याला जवळपास एक वाटी दही वापरायची आहे. दही जास्त आंबट नाही बरं का, तुम्ही जास्त दही आंबट वापरत असाल तर अर्धी वाटी दही वापरू शकता, म्हणजेच की अर्धा कप. आता हे मी तुम्हाला सगळं कपाप्रमाणे सांगत आहे. ही वाटी तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेली आहे, कपाप्रमाणे सेट करून घेतलेली आहे. जास्त आंबट वापरत असाल दही तर अर्धा कप वापरा. आता थोडंसं पाणी वापरायचं आहे, जवळपास पाव वाटी इतकं आपल्याला पाणी वापरायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा करून घ्यायचं आहे आणि बारीकसुद्धा वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये दही मिक्स करून वाटून घेतल्याने, म्हणजेच की एकजीव करून घेतल्याने बॅटरमध्ये गाठी राहत नाही, म्हणजेच की दह्याच्या गाठी विरघळून जातात. म्हणून शक्य असेल तर मिक्सरमध्येच तुम्हाला हे सर्व जिन्नस एकजीवसुद्धा करून घ्यायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे बारीकसुद्धा वाटून घ्यायचे आहेत.
डोस्याचं बॅटर तयार झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, सध्या तरी अशी पाहिजे, थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी पाहिजे, पण आत्ता आपण ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही. आता काय करायचं, जवळपास ह्याला आपण पंधरा मिनिटं झाकून ठेवू, जेणेकरून बॅटर चांगल्या प्रकारे सेट होणार. आणि परफेक्ट माप दाखवलेलं आहे, ह्या परफेक्ट मापाने तुम्ही डोसे बनवणार तर तुमचे डोसे अजिबात चुकणार नाही, एकदम हॉटेलसारखे कुरकुरीत पेपर डोसे तयार होणार. चला तर मंडळी, जोपर्यंत हे बॅटर सेट होते तोपर्यंत आपण पुढची तयारी झटपट करूया. तर डोस्यासाठी बटाट्याची मसाला भाजी बनवून घेऊ. त्यासाठी एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे किंवा कढाई घेतली तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला जवळपास एक दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, जिरे नाही वापरायचे आहे. मोहरी चटकायला लागली की एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ, चिमूटभर आपल्याला इथे हिंग वापरायची आहे. फ्लेवर चांगला येईल व टेस्ट सुद्धा चांगली येणार. एक ते दोन चमचे बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, जवळपास दोन मिरच्या आहेत, दोन लाल मिरच्या बारीक कापलेल्या म्हणजेच की सुक्या मिरच्या. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा थोडासा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. जवळपास एकाच मिनिटापर्यंतच परतवून घ्यायचं आहे बरं का. आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. डाळीचा रंग जास्त लाल होऊ देऊ नका. जवळपास एकाच मिनिटापर्यंत याला परतवून झालं की यामध्ये आपल्याला दोन मोठ्या आकाराचे कांदे असं स्लाइसमध्ये कापून घ्यायचं आहे आणि सोबतच थोडेसे कढीपत्ता व एक इंच आलं असं किसून घ्यायचं आहे. लसूण नाही वापरायचं, फक्त आलं वापरायचं आहे आणि पाव चमचा हळद वापरायचे आहे. आणि पुन्हा याला एकाच मिनिटापर्यंतच परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून फक्त कांद्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे, म्हणजेच की कांद्याला जास्त नरम होऊ द्यायचं नाही, कांद्यामध्ये कुरकुरीतपणा असला पाहिजे. ह्या प्रकारे तुम्ही ही मसाला भाजी बनवलात तर एकदम चवीला भन्नाट लागते. शिवाय कांदे जास्त शिजवून सुद्धा घ्यायचं नाही, थोडासा कुरकुरीतपणा असला की दाताखाली कांदे आले की ह्याची चव एकदम अप्रतिम येते. तर आपण पाहू शकता कांद्याचा रंग वेगळा सुद्धा झालेला नाही आणि कांदे जास्त प्रमाणामध्ये शिजले सुद्धा नाही. जवळपास एकाच मिनिटापर्यंतच कांद्याला असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे वापरायचे आहेत. मी जितकं प्रमाण घेतलेलं आहे त्यानुसार तीन उकडलेले बटाटे हाताने मॅश करून घ्यायचे आहेत, किसणीने किसून घेऊ नका. आणि सोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे अगोदर एकजीव करून घ्यायचा आहे. बटाटे तुम्हाला जाडसरच मॅश करून घ्यायचा आहे, जास्त पातळ मॅश करून घेऊ नका. जास्त पातळ मॅश करून घेतला तर ह्याची चव निघून जाईल, म्हणून थोडंसं आपल्याला जाडसरच मॅश करून घ्यायचं आहे. जवळपास एकाच मिनिटापर्यंत बटाट्याला एकजीव सुद्धा करून घेतलेला आहे आणि मस्तपैकी परतवून सुद्धा घेतलेला आहे. आता ही भाजी खाताना कोरडी लागू नये म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला जवळपास वन फोर कप इतकं आपल्याला पाणी वापरायचं आहे. एकतर भाजी थोडीशी ओलसर सुद्धा होणार आणि खाताना कोरडी सुद्धा लागणार नाही. आता पुन्हा ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे जवळपास एक वीस ते पंचवीस सेकंद चमचा चालवून एकजीव करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटापर्यंत आपण ह्याला शिजवून घेऊ.
जवळपास दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि अगोदर आपल्याला याच्यावरती थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि शेवटची वेळ कोथिंबीरला सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे आणि चमचा चालवून घ्यायचा आहे. बटाट्याची भाजी जास्त सुकी असली तरी ती चवीला चांगली लागत नाही, म्हणून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी वापरलं की चवही चांगली येते आणि भाजीही थोडीशी ओलसर होते. तर मंडळी, कशी वाटली ही डोशासाठी भाजी नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे, याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता इथे झटपट आपण डोसासाठी चटणी बनवून घेऊ, ते सुद्धा नारळ न वापरता, शेंगदाणा किंवा शेंगदाण्याची पावडर न वापरता. तर सर्वात प्रथम इथे लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जवळपास सहा चमचे आपल्याला डाळवं घ्यायचं आहे, म्हणजेच की फुटाणे घ्यायचे आहे. जवळपास अर्धी वाटी इतका आहे. सोबतच चव थोडीशी आंबूस येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायचं आहे. चिंच जागी तुम्ही दही वापरला तरी चालेल. भरपूर प्रमाणामध्ये इथे आपल्याला कोथिंबीर वापरायची आहे. फ्लेवर सुद्धा चांगला येईल आणि रंग सुद्धा चांगला येईल. चवीनुसार मीठ आणि तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या वापरायच्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि सोबतच दोन लहान तुकडे आलं आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अगोदर आपल्याला एक ते दोन वेळा ह्याला चांगल्या प्रकारे फिरवून बारीक करून घ्यायचं आहे. मगच तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला कशी चटणी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घ्या. चटणी वाटून झालेली आहे. तर ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये मी काढून घेतो, म्हणजेच की वाटीमध्ये. आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी घट्ट ठेवलेली आहे, म्हणजेच की जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. तुम्ही वाटलंच तर फुटाण्या जागी तुम्ही शेंगदाणे वापरलं तरी चालेल आणि त्यासोबतच तुम्ही नारळाची पावडर वापरलं तरी चालेल, म्हणजेच की डेसिकेट कोकोनट वापरलं तरी चालेल. आता तुम्ही याला तडका न देता सुद्धा खाऊ शकता, मी तर देणारच नाही. तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीनुसार ह्याला फोडणी देऊ शकता, म्हणजेच की तडका. तर मंडळी, चटणीही तयार झालेली आहे आणि डोश्याची मस्तपैकी चटपटीत मसाला भाजी सुद्धा तयार झालेली आहे. चला तर फटाफट आपण आता पुढच्या तयारीला लागू, म्हणजेच की फटाफट डोसे बनवून घेऊ. आता जवळपास पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे बॅटरला घट्टपणा थोडासा आला असेल, म्हणजेच की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करावं लागेल, म्हणजेच की एक ते दोन चमचे आपल्याला पाणी मिक्स करावं लागेल. तशी तर कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, तरीसुद्धा एकाच चमचा आपण ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करूया. पण त्या अगोदर इथे आपल्याला dosa झटपट तयार होण्यासाठी आणि कुरकुरीत होण्यासाठी एक लहान पॅकेट इनो वापरायचं आहे, किंवा तुम्हाला इथे सोडा वापरायचा असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. बेकिंग पावडर नाही, सोडा वापरू शकता, जवळपास अर्धा ते पाव चमचा. आणि इथे आत्ता आपल्याला पाणी वापरायचं आहे जवळपास एक चमचा.
आणि हलक्या हाताने ह्याला एकजीव करून एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. जास्त जोराने फेटू नका, हलक्या हाताने फेटून घ्या. जास्त जोराने फेटला तर इनोचं ॲक्टिव्हनेस उडून जाईल, म्हणून हलक्या हाताने ह्याला फेटून घ्यायचं आहे. आणि इनो कधीही एकजीव चांगल्या प्रकारे केल्यावर फटाफट डोसे बनवून ठेवायचे आहे. ह्या बॅटरला रेस्ट द्यायची नाही, रेस्ट दिला तर इनो हवेमध्ये उडून जाईल. तर मंडळी, इनो चांगल्या प्रकारे ह्या बॅटरमध्ये ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बॅटर ही मस्त फुगलेला आहे. तुम्हाला परफेक्ट माप सांगितलेलं आहे, तरीसुद्धा तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सविस्तर माप दिलेला आहे. चला तर आता फटाफट डोसे कसे भाजून घ्यायचे ते सुद्धा पाहून घ्या. आता डोसा बनवण्यासाठी मी स्पेशल इथे डोसा तवा पॅन घेतलेला आहे. पॅन गरम झालं की ह्याच्यावर असं पाणी शिपडायचं आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर पुसून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यावर अगोदर आपल्याला तेल नाही लावायचं आहे, लक्षात ठेवा, ह्याच्यावर अगोदरच तेल नाही लावायचं आहे. आणि गॅसला आता एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे, ना जास्त गरम पाहिजे ना जास्त थंड पाहिजे तवा, मीडियम टाईपमध्ये आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. मगच ह्याच्यावर आपण डोसा बॅटर टाकून चांगल्या प्रकारे पसरवून घेऊ शकतो. तवा जास्त थंड असेल तर ते पसरवता जमणार नाही आणि जास्त गरम असेल तर तो भाजणार लवकर पण कुरकुरीत राहणार नाही. आता हलक्या हाताने ह्याला पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जसा मोठा आकार पाहिजे तसा पसरवून घेऊ शकतो. पाहू शकता काय मस्त पसरवता जमतंय. हलक्या हाताने असं पसरवून झालं की आता तेल लावायचं नाही, अगोदर बॅटरला वरतून सुकू देऊ. असं थोडंसं वरतून बॅटर सुकलं की ह्याच्यावर असं तेल पसरून घ्यायचं आहे, हलकंसं तेल पसरून घ्यायचं आहे, म्हणजे खालती डोसा चिटकणार नाही. आता जवळपास दोन मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला वरतून लाल रंग येईपर्यंत आणि कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला मंद गॅसवर ह्याला भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता एक ते दीड मिनिटापर्यंत मस्त असा वरून लाल रंग आलेला आहे. आणि तुम्हाला मोठ्या आकाराचा डोसा बनवायचा असेल तर जवळपास दीड चमचा बॅटर घ्या आणि ह्याला हलक्या हाताने असं राऊंड शेप द्यायचा आहे किंवा ह्याला दुमडून घेतला तरी चालेल. आणि मस्त असा कुरकुरीत रवा पेपर डोसा तयार झालेला आहे. एकदम जबरदस्त असा भन्नाट कुरकुरीत झालेला आहे आणि रंग बघा काय मस्त आलेला आहे. हा रंग आलेला आहे साखरेमुळे, म्हणून साखर वापरणं गरजेचं आहे. नाही वापरलं तरी चालेल पण रंग असा येणार नाही. तर मंडळी, ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे संपूर्ण डोसे अगोदर बनवून घेतो. एकदा बॅटर तयार झालं की अगदी दोन मिनिटांमध्ये हा डोसा तयार होतो, पण परफेक्ट बॅटर तयार व्हायलाच पाहिजे. आणि पाहू शकता ह्याचा कुरकुरीतपणा, जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. आणि परफेक्ट rava dosa तुम्हाला बनवायचा असेल तर एकदा ही माझी रेसिपी नक्की पहा. आणि माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुरकुरीतपणाही तुम्हाला जवळपास अर्धा तास ते एक तासापर्यंत असाच दिसणार. तर मंडळी, ही बटाट्याची भाजी आणि मस्त अशी चटणी भेटली की सकाळी नाश्त्याला तुम्ही पोहा, उपमा, बाकीचे जे पदार्थ तुम्ही खातात ते सर्व विसरून जाणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.